नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तुमचं माझ्या रंजना मराठी कथा या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये श्रावण कधीपासून सुरू होणार आहे, यावर्षी किती सोमवार आलेले आहेत हे जाणून घेणार आहोत. मित्रांनो, हिंदू धर्मातील पंचांगातील प्रत्येक तिथीचे वेगळे असे महत्त्व आहे. मराठी महिन्यातील प्रत्येक महिन्यात कोणते ना कोणते सण असतात. हिंदू धर्मातील सर्वात महत्त्वाचा व पवित्र महिना म्हणून श्रावण महिन्याला ओळखले जाते. या महिन्यात शंभू महादेवाची व त्यांच्यासोबत माता पार्वतीचीही पूजा केली जाते. या महिन्यात भोलेबाबाची पूजा केल्याने आपल्याला सकारात्मक फळ प्राप्त होते, मनातील इच्छा पूर्ण होते. श्रावण महिना पूर्ण हा महादेवाला समर्पित आहे. हिंदू पंचांगानुसार दरवर्षी श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून श्रावण महिन्याला सुरुवात होते. चला तर पाहूया श्रावण महिना 2025मध्ये कधीपासून चालू होतोय. यावर्षी शुक्रवार 25 जुलै 2025ला श्रावण महिना सुरू होत आहे आणि 23 ऑगस्ट 2025ला संपणार आहे. यावर्षी 4 सोमवार आलेले आहेत. त्यापैकी पहिला सोमवार हा 28 जुलै 2025 रोजी आला आहे आणि दुसरा सोमवार हा 4 ऑगस्ट 2025 रोजी आला आहे. तर तिसरा सोमवार हा 11 ऑगस्ट 2025ला आला आहे आणि शेवटचा चौथा सोमवार हा 18 ऑगस्ट 2025 रोजी आहे आणि पिठोरी अमावस्या शुक्रवारी 22 ऑगस्टला असणार आहे. या अमावस्याला श्रावण महिना संपणार आहे. यावर्षी आपणाला शंभू महादेवाची पूजा करण्यासाठी 4 सोमवार आपणाला मिळतील. या महिन्यामध्ये अनेक व्रत सण साजरे केले जातात. या महिन्याला सणाचा राजा असेही म्हटले जाते. या महिन्यात महादेवाची उपासना केल्याने आपणास सुख, समृद्धी आणि समाधान लाभते. ज्या लोकांची लग्ने जुळत नाहीत, लग्नामध्ये अडचणी येतात, त्यांना महादेवाची उपासना केल्याने लग्नातील अडथळे दूर होतात. श्रावण महिन्यात दान धर्म करण्याची विशेष महत्त्व आहे. श्रावण महिना पारायण आणि ग्रंथ वाचन केल्याने पुण्य प्राप्त होते आणि या महिन्यामध्ये ग्रंथाचे पारायण केले जाते. या श्रावण महिन्याला भक्तीचा पर्व असणारा भक्तिमय महिना असेही म्हटले जाते. सर्वजण या महिन्याची आतुरतेने वाट बघतात. चला तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली अवश्य सांगा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. आणि तुम्हाला माझ्या चॅनलवर तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला शेअर, सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला माझ्याकडून आणखी कुठली माहिती हवी आहे, कथा हवी आहे ते मला अवश्य कमेंटमध्ये सांगा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत. शरणो शरणार्थी.